भगवान महावीरांनी जे सांगितलेलं आहे ते एक महान तत्वज्ञान आहे आणि काँग्रेसनी त्या तत्वज्ञानातून सर्वज नावाचं सूत्र हे स्वीकारलंय अहिंसा नावाचं सूत्र देखील त्या ठिकाण स्वीकारलंय या सर्व संदेशाच्या अनुषंगानं जैन धर्माकडे आपण पाहतो आणि जैन धर्म स्थापन जो झाला हा मनुवाद्यांच्या एकंदरीत जी काही हिंसा होती खोटाडेपणा होता आणि समाजाची जी उतरंडी होती चतुर्वर्ण होता अस्पृश्यता होती स्त्री पुरुष भेदाभेद जो होता याच्या विरोधात बंड म्हणजे महावीर भगवान महावीरांनी स्थापन केलेला जैन धर्म आहे याची देखील या निमित्तानं कुठेतरी आठवण करायची वाटते आणि महावीरांचा जो जैन धर्म आहे त्या जैन धर्माच्या धर्मा नुसार सर्वांनी पुढे गेलं पाहिजे राहता प्राण्यांचा प्रश्न तर प्राण्यांना जगण्याचा अधिकार जसा आहे तसा माणसांनाही जगण्याचा अधिकार आहे त्यामुळे कबुतराच्या विष्ठेमध्ये जर माणसं जर मृत्युमुखी पडत असतील तर त्यांचाही विचार हा जरूर केला पाहिजे आणि कबुतरांचा विचार केला पाहिजे मात्र मुळात कोल्हापूरच्या हत्तीनीच्या माध्यमातून गेलेली आब्रो देवेंद्र फडणवीस कबुत्ताकरी वाचवण्याचा हा त्यांचा राजकीय सापळा त्यांनी एक रचलेला आहे त्यातून त्यात महाराष्ट्राची जनता जैन समाज फसताना असा विश्वास व्यक्त करतो आणि या कबुतरांची आणि मुख्या प्राण्यांची दया करत असताना जे मंगलप्रसाद जी लोढा साहेब जे आहेत जे मंत्री आहेत त्यांनी मुंबईला एक तोमदार एक कबुतर लोढा तावर एक उभं करावं आणि या सगळ्या कबुतरांना जगण्याचा अधिकार प्रदान करावा हे आमची त्यांच्याकडून त्यांच्याशी मामा पगारे हे काँग्रेसचे गेल्या पन्नास वर्षांपासूनचे कार्यकर्ते आहेत वयोवृद्ध आहेत आणि ते डॉक्टरकडे शस्त्रक्रियेच्या अनुषंगाने गेलेले असताना दवाखान्यातून त्यांना बाहेर खेचून आणणे आणि दवाखान्यातून बाहेर खेचून आणल्यानंतर त्यांना दमदाटी करणे त्यांना जातीवाचक टिप्पणी त्यांच्यावर करणे जातीवाचक कटाक्ष त्यांच्यावर टाकणे जातीवाचक उपहास त्यांचा करणे आणि त्यांना जे त्यांच्यासोबत जे कृत्य केलं त्या कृत्याचा अत्यंत संतापजनक आहे आणि भारताच्या संविधानाशी त्याचा थेट संबंध आहे कारण आपले संविधान समता बंधुता सामाजिक न्याय एवढंच सांगत नाही तर त्याच्या जा पलीकडे जाऊन प्रत्येक व्यक्तीची प्रतिष्ठा देखील त्या ठिकाणी ही सांगितलेली आहे त्यांच्याकडून जे काही कृत्य झालं असेल तर त्या संदर्भामध्ये आपल्याजवळ कायदा आहे कायद्याच्या अनुषंगाने कारवाई होऊ शकते मात्र मारझोड करणे आणि अशा स्वरूपाचं कृत्य करणे हा भाजपचा रोजचा एक व्यवहार कुठेतरी हा झालेला आहे आणि त्याचं कारण असं आहे की त्यांचा संविधानावर विश्वास नाही मामा बघादे पाठीशी काँग्रेस पक्ष आहे कारण काँग्रेस पक्ष हा कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर उभा असणारा पक्ष आहे मागच्या काळात नेते सोडून गेले तेव्हा आम्ही जे म्हणत होतो काँग्रेसची ताकद काय तर काँग्रेस हा अधिक उसळून निघेल जेवढा चेंडू तुम्ही जोरात दाबाल तेवढा तो मोठ्या प्रमाणावर उसळून जोरात उसळून उभा येतो तशी काँग्रेसचा आता उसळून नेण्याची प्रक्रिया लिया। ही सुरू झालेली आहे आणि मामांच्या या एकंदरीत संपूर्ण त्यांच्याशी केलेल्या परिवर्तनाचा पोलीस कुठेही दखल घेत नाही त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले नाहीत करिता आम्ही न्यायालयामध्ये दात आता मागणार आहोत एकीकडे देशाच्या सर्वोच्च न्यायाधीशावर जसा बुट फेकला जातो तशाच स्वरूपाची जर हे कल्याणमध्ये अशा स्वरूपाचं होत असेल त्या दोन्ही घटनांमध्ये सारदम्य दोन्ही समाजाने दलित आहे एवढंच नव्हे तर दोन्ही संविधानाच्या अनुषंगानं कार्यरत असणारे कार्यकर्ते आहे आणि जो सवी, जो संविधान की बात करेगा वही देश पे राज करेगा असं आपण म्हणत होतो मात्र आता संविधान जो देऊन घेऊन जाईल त्याला सर्व अर्थाने छळला जाईल आणि त्याच छळवणुकीचा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे मात्र आजच्या या घटनेच्या अनुषंगानं कारवाई आम्ही करणारच आहोत मात्र ज्यांनी हे कृत्य केलं त्यांच्याबद्दल दया व्यक्त करतो आणि ज्ञानेश्वर महाराजांनी संस्कृतमधली गीता ही मराठीत लिहिली तेव्हा त्यांनाच मनोवाद्यांनी ठळलं तेव्हा त्यांनी पसायदान लिहिलं आणि त्या पसायदानातला जे खरांची व्यंकटी सांडो त्या सद्गर्भी रती वाढो भूता परस्पर जडो मैत्र जेव्हा ही केलेल्या व्यक्तींच्या बद्दल ही आमची असणारी भूमिका आणि भावना आहे आणि या अनुषंगानं आज मामा पगार यांचा आम्ही त्यांच्या पाठराखण करत असताना त्यांचा सत्कार्य केलेला आहे महात्मा गांधींच्या विचाराची जी टोपी आहे ही त्यांच्या डोक्यावर आम्ही घालत असताना त्यांना आपली जो लिगसी आहे आपला जो वारसा आहे काँग्रेसचा हा त्या ठिकाणी माध्यमातून आम्ही अभिव्यक्त केला तर ब्लेझर घालून शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा बाबासाहेबांची आठवण ही ब्लेझर त्यांना आज या ठिकाणी दिलं तर विश्वाला शांतीचा संदेश देणार आहे आणि ज्यांना विश्वशांती ज्या काँग्रेसचं लक्ष आहे तेच विश्वशांतीचा संदेश असणारे आणि करुणा प्रज्ञाशील करुणा जवळ आहे अशा तथागत गौतम बुद्धांच्या ची मूर्ती आणि आपल्या भारताचं महान संविधान हे त्यांना आज या ठिकाणी देऊन आम्ही त्यांचा सत्कार केला